नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मटकीच्या मोडची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि करायलाही खूप सोपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात आपण ही भाजी तयार करू शकतो. टिफिनला नेऊ शकतो. भात, चपाती, पुरी यासोबत ही भाजी खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहूया. मटकी मोडची भाजी करण्यासाठी मी इथं एक वाटी मटकीचं मोड घेतलेलं आहे. ते मोड 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकर भांड्यामध्ये घालायचं. त्यामध्ये शेंगदाणे थोडे घालायचे आणि पाणी घालून ते शिजायला ठेवायचं आहे. त्यावेळेला थोडंसं त्यामध्ये आपण हळद घालायचे आणि कुकरला भातासोबत हे शिजवून घ्यायचं. मटकी मोड छान शिजलेलं आहे. आता यातलं आपण पाणी कमी करायचं. त्यासाठी एका भांड्यावरती चाळण ठेवून हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं. करण्यासाठी गॅसवरती एक कढई तापवायला ठेवायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल तापवायला ठेवायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे, गॅस ह्या स्टेजला बारीक करायचा. त्यामध्ये हिंगपूड, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण जर चालत नसेल तर नका घालू. त्या स्टेजला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छानसं परतून घ्यायचं. छान शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. छान परतला गेलाय. आता त्यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. त्यासाठी तिखट चवीनुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. घरचं तिखट घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. आता धन जिरे पूड अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा आणि या ठिकाणी आपण चिंच आणि गूळ वापरायचं आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतं. चवीनुसार आपल्या आवडीनुसार चिंच आणि गूळ घालायचं. याच ठिकाणी कोथिंबीर घालायचं. सर्व मसाले एकत्रित छान परतून घ्यायचं. थोडा वेळ गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं, म्हणजे सगळे मसाले छान शिजले जातात आणि भाजलेही जातात. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचं. शेजारी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. आपण ह्या भाजीला उकळतं पाणी घातलं तर भाजी अधिक छान होते. छान शिजले गेले, त्यातला खमंग वास पण येऊ लागलाय आणि तेल सुटलेलं आहे. या स्टेजला त्यामध्ये आपण हे आपण मटकी जे वाफवून ठेवलेलं होतं ते घालायचं. त्यातलं पाणी आपण आधीच निथळून काढलेलं आहे, त्यामुळे त्याचा जो उग्र वास येतो तो वास अजिबात येणार नाही. मसाल्यासोबत थोडासा परतून घ्यायचं. मटकी मोड मसाल्यासोबत छान परतलं गेलंय. आता ह्या स्टेजला त्यामध्ये आपण उकळलेलंच पाणी घालायचं, म्हणजे भाजीला चव आणि वासही छान येतो. गरजेनुसार आपल्याला जेवढं पातळ हवं त्यानुसार पाणी घालायचं. त्यामध्ये सर्व मिश्रण छान हलवायचं आणि मंद आचेवर त्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. मिश्रणाला एक उकळी आल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती थोडा वेळ त्याला शिजू द्यायचंय. 2-3 मिनिटं झाले, मस्त सुवास येऊ लागलाय. हे बघा, आपली मस्त अशी भाजी शिजलेली आहे. यावरती आता आपण कोथिंबीर पेरायचं, गॅस बंद करायचा आणि हे गरमागरम ही अशी भाजी आपण चपाती, भात, पुरी यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं अशी मटकीची भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.